नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो प्रत्येक घराशी, प्रत्येक व्यक्तीशी आणि प्रत्येक नशिबाशी जोडलेला आहे. घरात पैसे येतो पण टिकत का नाही? वास्तुशास्त्र सांगतं, जिथे ऊर्जा असंतुलन असते तिथे धन टिकत नाही. चला जाणून घेऊया धन न टिकण्याचे वास्तुरहस्य आणि त्यावरचे उपाय. तुमच्या घरात खालील गोष्टी जाणवतात का? पैसे येतात पण महिन्याअखेरीस काही शिल्लक राहत नाही. अचानक खर्च वाढतो, मशीन, गाडी किंवा घरात काहीतरी बिघडतं. सतत कर्ज वाढतं, मानसिक तणाव वाढतो. कितीही नोकरी, व्यवसाय केला तरी हातात पैसे टिकत नाही. ही सगळे चिन्ह वास्तुदोषाचे असू शकतात. आज आपण प्रत्येक कारण उलगडून पाहूया. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही धन आणि कुबेराची दिशा आहे. जर या दिशेत टॉयलेट, डस्टबिन किंवा जड वस्तू ठेवल्यास असतील तर धन प्रभावी अडतो. उपाय: उत्तर दिशेला नेहमी स्वच्छ ठेवा. हलक्या निळ्या रंगाची भिंत करा. तिथे कुबेर यंत्र किंवा सोन्याचे नाणे ठेवल्यास पितळाचं भांडं ठेवा. पूर्व दिशा अडलेली असेल तर संधी थांबते. सूर्याचे किरण आत येऊ द्या. सकाळी खिडक्या उघडा. आपल्या घरात काही वास्तू असतात ज्या धन प्रभावी थांबवतात. पहिली, तुटलेली देवताची मूर्ती, लक्ष्मी प्रसन्न राहत नाही. दुसरं, न चालणारं घड्याळ, वेळ थांबते आणि संधी. तिसरं, जुनी फाटकी पर्स, आर्थिक स्थैर्य कमी होते. चौथं, फाटके कपडे किंवा फाटलेली नोट नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. उपाय: देवघराला सर्व मूर्ती स्वच्छ करा. फाटकी नोट दान करा किंवा बदलून टाका. पर्समध्ये एक श्री लिहिलेलं चांदीचं नाणं ठेवा. मुख्य दरवाजा म्हणजे धनप्रवेशाचं द्वार. जर दरवाजाभोवती अंधार, कचरा किंवा जाळ्या असतील तर पैसे घरात येऊन परत जात्या. उपाय: दरवाजावर तोरण लावा. शनिवारी तिळाचं तेल लावून दरवाजा पुसा. दरवाजाजवळ ओम श्री किंवा स्वास्तिक चिन्ह लावा. आणि सर्वात महत्त्वाचं, घरात येताना धनलक्ष्मी प्रवेश असं मनात म्हणा. स्वयंपाकघर हे अन्नलक्ष्मी स्थान आहे. इथेच धनप्रवाहाचं केंद्र आहे. जर चुलीच्या आजूबाजूला कचरा, फाटकी वस्तू किंवा तुटलेली भांडे असतील तर धन टिकण्याचं मुख्य कारण होतं. उपाय: चुलीभोवती नेहमी स्वच्छता ठेवा. गॅस आणि सिंक एकाच रेषेत नसावेत. शुक्रवारच्या दिवशी चुलीवर केशरी लावलेली हळद ठेवा, धन वाढतं. कधी कधी दोष घरात नसतो, तो आपल्या विचारात असतो. पैशाबद्दल नकारात्मक बोलणं, कर्जाचं भय आणि ईश्वर ही एक ऊर्जा असते जी धन प्रभावी थांबवते. उपाय: रोज सकाळी मी समृद्धी आहे हे तीन तीनदा म्हणा. शुक्रवारी लक्ष्मी मंत्र ओम श्री ही कली महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा म्हणा. घरात सकारात्मक सुवास पसरावा, कापूर, चंदन, गुलाब. मित्रांनो, पैसे हा केवळ नोट नसतो, ती ऊर्जा आहे. जेव्हा घरात शांती, स्वच्छता आणि सकारात्मक विचार असतात तेव्हा लक्ष्मी थांबायला आवडते. आजच हे वास्तू उपाय करा आणि बघा तुमच्या घरात नशिबाचे द्वार कसे खुले होतात. धन्यवाद.